मालवणी पद्धतीचं मांदेली फ्राय आणि मांदेली सार. त्याच्यासाठी मांदेली स्वच्छ धुवून साफ करून घेतले. छोटी छोटी वाली सारासाठी वेगळी काढली. सार म्हणजे मालवणीत रश्श्याला सार बोलतात. मोठी मोठी तळण्यासाठी काढलेत. अर्धा कांदा, थोडंसं खोबरं, अर्धा टोमॅटो, कैरी वापरणार आहोत आपण आंबटसाठी. नंतर त्रिफळं वापरणारे 4-5 स्वादसाठी, पाव चमचा मेथी दाणे, लसूण, हळद, लाल तिखट आणि धने माझ्याकडे संपलेले असल्यामुळे मी धना पावडर वापरणार आहे. आणि थोडं मीठ घालून हे वाटण मऊ असं गरगरीत छान असं वाटून घ्यायचं आहे. थोड्या प्रमाणात करते त्यामुळे सगळं थोडं थोडं घ्या. टोमॅटोने असे छान ग्रेव्हीला थिकनेस येतो, स्मूथ ग्रेव्ही होते आणि चव छान लागते साराला. त्या सगळं आपण वाटून घ्यायचं आहे. खोबरं अगदी मी अर्धी वाटी, नारळाची जी अर्धी वाटी असते त्याच्यातलं अर्धं घेतलं आहे. अर्धा टोमॅटो, कैरीतल्या 4 फोडी, अर्धा कांदा, सगळं थोड्या थोड्या प्रमाणात घ्या. त्याच्यानंतर लाल तिखट साधारण 1.5 चमचा, तिखट असतं सार, आंबट तिखट चव असते छानपैकी. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर आणि छान गरगरीत मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. फोडणीसाठी कांदा वापरणार आहोत आणि ठेचलेला लसूण. लसूण एक 5-6 पाकळ्या घेतला आहे. सारासाठी आपण नारळाचं तेल वापरणार आहोत, कोकोनट ऑइल. मालवणात नारळाचं तेल वापरलं जातं. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या वापरा. नारळाच्या तेलाने ॲक्च्युली कढीला छान असा स्वाद येतो. कांदा गुलाबी झाल्यानंतर ठेचलेला लसूण, वाटणवर घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर वाटण छान असं त्या तेलात परतलं की पाणी घालायचं आहे. मिक्सरचं भांडं धुवून तुम्हाला सार किती पातळ हवं त्या प्रमाणात. सार पातळच असतं म्हणजे थोड्याशा वाटणांना टोपभर सार होतं टोमॅटो वगैरे घातल्यानंतर. मालवणाची ती खासियतच आहे, थोड्या ह्याच्यात भरपूर जणं जेवू शकतात आणि चमचमीत आणि टेस्टी. आंबटपणा थोडा मला कमी वाटला म्हणून कैरीच्या फोडी मी कापून त्याच्यात वर घातल्या आणि अशा अख्ख्याच घालतात, म्हणजे दाताखाली त्या आल्या की छान लागतात.
खाताना थोडीशी कोथिंबीर घातली. साराला उकळी येईपर्यंत मांदेलीला मसाला लावून घेऊया. मीठ पाव चमचा चवीनुसार, तुम्हाला कसं हवं तसं. फ्राय करायची जी मांदेली आपण ती. हळद, लाल तिखट, नंतर धना पावडर. थोडी मांदेली आहे त्यामुळे अंदाजाने तुम्हाला मसाले कसे हवे त्याप्रमाणे तुम्ही वापरा. आणि आता आगळ घालणार आहोत आंबटपणासाठी आणि सगळं मिक्स करून सार आपलं रेडी होईपर्यंत त्याला मॅरिनेट करण्यासाठी आपण ठेवून देणार आहोत. एक 10-12 मांदेली आहेत, त्याला अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर आणि मीठ चवीनुसार, आगळ 1 चमचा. आपली रेडी आहेत फ्राय करण्यासाठी. आता सारामध्ये आपली साराला उकळी आली आहे, कैरी चवीसाठी आणि मांदेली सोडायची आहे. मी ह्याच्यात कोथिंबीर नाही वापरली आहे, कारण मालवणात बहुतेक बऱ्याच ह्याच्यामध्ये कोथिंबीर अशी वापरली नाही जात मच्छीमध्ये, म्हणजे अवेलेबल असेल तर वापरतात, मिळाली तर, नाही तर तशी मालवणात भरपूर अशी फिशमध्ये कोथिंबीर वापरत नाहीत. कढीपत्ता वरून कच्चा कढीपत्ता, त्याचा स्वाद अप्रतिम लागतो. आता मांदेली फ्राय करून घेऊया. त्याच्यासाठी तांदळाचं पीठ, रवा एक समप्रमाणात, लाल तिखट आणि मीठ घालून कोटिंग रेडी केलं आहे. ते सगळं असं लावून घ्यायचं आहे आणि कोकोनट ऑइलमध्ये दोन्ही बाजूने कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तळताना त्याच्यात ठेचलेला लसूण घालायचा, म्हणजे तो दाताखाली आला ना की चव छान लागते आणि लसणीचा अरोमा त्याच्यात उतरतो तेलामध्ये. आणि वरून कढीपत्ता. फोडणीत तुम्ही लसूण आणि कढीपत्ता फोडणीत नाही, तळताना कोणताही फिश, तर त्याचा अरोमा छान येतो आणि फिशला एक चव चांगली येते. आता दोन कडकडीत तेलात फिशला खूप असं फ्राय करत बसायचं नाही, कडकडीत तेलात, कारण लवकर शिजतो, कुक होतो. त्यामुळे कडकडीत तेलात दोन्ही बाजूने फटफट फिरवलं की मांदेली झटपट फ्राय. मांदेली खरं तर झटपट होणारा माशाचा प्रकार आहे. खूप त्याला असे मसाले लागत नाही, कारण त्याची स्वतःची चव अप्रतिम असते. त्यामुळे नुसतं लाल तिखट, हळद, मीठ आणि आंबट लावून तळली ना तरी पण अप्रतिम लागतात. तर दोन्ही बाजूने तळूया मोठा गॅसवरती, झटपट होणारा चवीला अप्रतिम. मांदेली ना भरपूर लोकांची आवडता मासा आहे. छोटा असला तरी चवीला अप्रतिम आणि किमतीलाही स्वस्त, म्हणून त्याला बहुतेक गरिबांचा मासा पण बोलतात. आणि 12ही महिने मिळतो. लसूण टाकली आणि मस्त. माझा स्वतःचा पण मांदेली आवडता मासा आहे आणि तो मोठ्या फिशबरोबर आजूबाजूला असला ना की तो चव वाढवतो जेवणाची.
आपली तयार आहे मांदेली फ्राय आणि मांदेली रस्सा.